प्रार्थना बेहेरे ही एक प्रसिद्ध भारतीय अभिनेत्री आहे, जी मुख्यतः हिंदी आणि मराठी चित्रपट आणि टीव्ही मालिकांसाठी ओळखली जाते. तिचा जन्म 5 जानेवारी 1983 रोजी वडोदरा, गुजरात येथे एका मराठी कुटुंबात झाला. ती 16 वर्षांची असताना तिचे करिअर सुरू झाले आणि तिने अनेक पुरस्कार जिंकले आहेत. तिच्या करिअरची सुरुवात टीव्ही रिपोर्टर म्हणून झाली, पण लवकरच अभिनय क्षेत्रात तिने पदार्पण केले. तिची लोकप्रियता मुख्यतः पवित्र रिश्ता मालिकेतील वैशाली करंजकर या भूमिकेमुळे वाढली. आजपर्यंत तिने अनेक यशस्वी मराठी आणि हिंदी प्रोजेक्ट्स केले आहेत, पण 2025मध्ये काही वैयक्तिक दुःखद घटनाही घडल्या. वैयक्तिक जीवनात प्रार्थनेचे वडील अविनाश बेहरे आणि आई सोनाली बेहरे आहेत. तिची एक मोठी बहीण गायत्री वणशीळ आहे. तिचे कुटुंब मराठी आहे, जरी तिचा जन्म गुजरातमध्ये झाला असला तरी. विवाह: 14 नोव्हेंबर 2017 रोजी तिने लेखक दिग्दर्शक अभिषेक जावकर, अभिषेक बावकर यांच्याशी गोव्यात लग्न केले. हे लग्न खूप साधेपणाने झाले आणि ते the red boule स्टुडिओचे संस्थापक आहेत. अपघात: 2018मध्ये ती कोल्हापूरला चित्रपटाच्या प्रमोशनसाठी जात असताना कार अपघातात सहभागी झाली. तिच्या सहकलाकार अनिकेत विश्वासराव सोबत असलेली कार एका टेम्पोस धडकली, पण दोघेही सुखरूप राहिले. नुकत्याच घडलेल्या घटना 2025. ऑक्टोबर 2025मध्ये तिचे वडील अविनाश बेहरे यांचे रस्ते अपघातात निधन झाले. प्रार्थनेने इन्स्टाग्रामवर भावनिक पोस्ट शेअर करून दुःख व्यक्त केले, ज्यात तिने म्हटले की मरूनही ते माझ्यासोबत आहेत. यामुळे तिला मोठा धक्का बसला. याच महिन्यात तिची सहकारी अभिनेत्री प्रिया मराठे यांचे निधन झाले, ज्यामुळे प्रार्थना आणखी दुःखी झाली आणि तिने तिच्या अंत्ययात्रेत भावनिक क्षण शेअर केले. करिअरची सुरुवात: प्रार्थना 9X झकास हिरोईन हंट सीझन 1ची विजेती आहे, ज्यामुळे तिला मोठी ओळख मिळाली. तिने सुरुवातीला टीव्ही रिपोर्टर म्हणून काम केले. एकदा रिपोर्टिंग दरम्यान दिग्दर्शिका रेणुका शहाणे यांच्याशी भेट झाली, ज्यांनी तिला रीता या 2009 मराठी चित्रपटात सहाय्यक म्हणून काम करण्याची संधी दिली. याच चित्रपटात तिने अनुराधा साळवी ही भूमिका साकारली आणि अभिनय करिअरची सुरुवात केली. टीव्ही करिअरात प्रार्थना मुख्यतः टीव्ही सिरियलसाठी प्रसिद्ध आहे. तिच्या प्रमुख मालिका: पवित्र रिश्ता 2010 ते 2014, झी टीव्ही, वैशाली धर्मेश जयपूरवाला किरणकर ही भूमिका. ही मालिका तिच्यासाठी मैलाचा दगड ठरली आणि तिने यातून राष्ट्रीय ओळख मिळवली. माझी तुझी रेशीमगाठ 2020 ते 2022, झी मराठी, नेहा ही भूमिका. या मालिकेसाठी तिला झी मराठी अवॉर्ड्स 2021मध्ये बेस्ट ॲक्ट्रेस अवॉर्ड मिळाला. माई लेक 2017, लीलावती ही भूमिका, मराठी टीव्ही डेब्यू.
लव लगन लोचा 2017 स्पेशल अपिअरन्स. नाचले विथ सरोज खान डान्स रियालिटी शोमध्ये भाग घेतला नेहा मर्डासोबत. 2025मध्ये तिची जुनी मालिका माझी तुझी रेशीमगाठ पुन्हा सुरू होण्याच्या चर्चा आहेत. श्रेयस तळपदे आणि दिग्दर्शक अजय मायेकर यांच्याबरोबर तिला स्पॉट केले गेले, ज्यामुळे रिमेक किंवा नवीन सीझनची शक्यता आहे. चित्रपट करिअरात प्रार्थनेने हिंदी आणि मराठी चित्रपटांमध्ये काम केले आहे. प्रमुख चित्रपट: रीता 2009 मराठी, डेब्यू चित्रपट, अनुराधा साळवी. बॉडीगार्ड 2011 हिंदी, सलमान खानसोबत special appearance. Love you mister आमचं 2011 हिंदी, डेब्यू लीड रोल. जय महाराष्ट्र ढाबा भटिंडा 2014, वक्रतुंड महाकाया 2015, मितवा 2015 सपोर्टिंग रोलसाठी महाराष्ट्र राज्य पुरस्कार, दादासाहेब फाळके अवॉर्ड आणि मिफ्टा अवॉर्ड जिंकला. मिस्टर आणि मिसेस सदाचार 2017 मराठी, फुगाई 2017 मराठी, ट्विस्टेड ट्रंक 2020, बिग फॅट बॉडी 2020, वजह तुम हो 2020, कॉफी आणि बरंच काही 2020. 2025 अपडेट्स. बाई पण जिंदाबाद या चित्रपटाच्या पहिल्या एपिसोडमध्ये तिची सुकन्या मोनेसोबत केमिस्ट्री चर्चेत आहे. तसेच वाळवीसारख्या डार्क कॉमेडी चित्रपटांमध्ये तिचे योगदान लक्षात घेतले जाते. तिचा आगामी चित्रपट मस्का 2च्या चर्चा आहेत, ज्यात अनिकेत विश्वासराव सोबत ती दिसू शकते. पुरस्कार आणि सन्मान. 9X झकास हिरोईन हंट सीझन 1 विजेती 2007, मितवा 2015 Best Actress in Supporting Role, Maharashtra राज्य पुरस्कार, दादासाहेब फाळके अवॉर्ड आणि मिफ्टा अवॉर्ड. झी मराठी अवॉर्ड्स 2021 बेस्ट ॲक्ट्रेस माझी तुझी रेशमगाठ यासाठी. Fresh Face of the Year संस्कृती कला दर्पण आणि सह्याद्री अवॉर्ड. इतर माहितीत शारीरिक वैशिष्ट्ये: उंची अंदाजे 5 फूट 4 इंच, वजन 55 किलो. तिचा लुक नेहमीच साधा आणि आकर्षक असतो. सोशल मीडिया: तिचे अधिकृत यूट्यूब चॅनल आहे @प्रार्थनाबेहरे491. इंस्टाग्रामवर ती सक्रिय असते, जिथे ती वैयक्तिक आणि व्यावसायिक अपडेट्स शेअर करते. 2025च्या उल्लेखनीय घटना. ऑक्टोबरमध्ये श्रेयस तळपदेसोबत नवीन प्रोजेक्टसाठी भेट. दुर्गोत्सवाच्या वेळी चामुंडा माता मंदिराला भेट देत तिने स्त्रीचे जीवन आणि देवीचे स्थान यावर बोलली. प्रिया मराठेच्या निधनाने ती भावनिक झाली आणि अंत्ययात्रेत सहभागी झाली. प्रार्थना बेहेरे ही मराठी आणि हिंदी मनोरंजन सृष्टीतील एक यशस्वी आणि बहुमुखी अभिनेत्री आहे. तिच्या करिअरमध्ये अडचणी असूनही तिने सातत्याने प्रगती केली आहे. 2025मधील वैयक्तिक दुःखांनंतरही ती व्यावसायिकदृष्ट्या सक्रिय आहे आणि नवीन प्रोजेक्ट्सवर काम करत आहे.